सलग पाच वेळा निवडून येण्याचा विक्रम महापालिकेचे माजी विरोधी पक्षनेते दिपकसिंह रावत यांनी केला आहे. प्रभाग क्रमांक सोळा गाडीपुरा भागातून भाजपचे दिपकसिंह रावत यांच्यासह माजी नगरसेवक तुलजेश यादव, ऋषी भारतीया आणि अमृता ठाकूर या निवडून आल्या आहेत. मोठ्या मताधिक्याने भाजपच्या चारही उमेदवाराचा विजय झाला आहे. या चारही नवनिर्वाचित नगरसेवकांचा जेसीबीने तब्बल दोन क्विंटलचा हार घालून आणि फटाके फोडून भव्य सत्कार करण्यात आला. राजपूत युवा मंच आणि व्यापारी मंडळाकडून गाडीपुरा येथे हा सत्कार करण्यात आला. यावेळी समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा विजय असल्याची प्रतिक्रिया नवनिर्वाचित नगरसेवक दिपकसिंह रावत यांनी दिली. यावेळी विरोधकावर टीका देखील केली.
आम्ही विकासाच्या माध्यमातून चार उमेदवार नगरसेवक म्हणून प्रभाग सोळाच्या जनतेच्या आशीर्वादाने आम्ही नगरसेवक झालेलो आहोत. कालपासून सातत्यानं प्रभागामध्ये साल आमचा मान सन्मान होत आहे. आम्ही या प्रभागामध्ये फक्त विकासाचा संकल्प घेऊन पुढे आलेलो आहोत आणि ही जी आमची विजय आहे ही धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा वि विजय आहे, हे आज प्रभाग सोळाच्या जनतेने दाखवून दिलेलं आहे. हे हा जो दोन क्विंटलचा हार होता, ह्या हार नव्हता, ही लोकांची भावना होती भारतीय जनता पार्टीच्या फेवरमध्ये आमच्या उमेदवाराबद्दल हा प्रेम उफाटून आला आहे. लोकांनी आम्हाला हारद्वारे हा आमचा प्रेम व्यक्त केला आहे. आम्ही चारही उमेदवाराला निवडून आणण्यासाठी
पाच वेळेस निवडून आले, आता काय संप संकल्प असेल की पुढच्या विकासाचा?
आमचा संकल्प एकच, केंद्रात नरेंद्रभाई मोदी, महाराष्ट्र नर देवेंद्रभाऊ फडणवीस आणि जिल्ह्यात माननीय अशोकराव चव्हाण गोपछडे साहेब यांचा विकासाचा विद्या विकासाचा विजन घेऊन आम्ही या प्रभागाचा जास्तीत जास्त आम्ही विकास करणार आहोत. आता प्रभागाची व्याप्ती बोरमापर्यंत गेली असल्यामुळे आमचा सगळं वेगच आहे की ज्याप्रमाणे गा गाडीपुरा भागाचा विकास झाला त्याच धर्तीवर पूर्ण प्रभागाचा विकास व्हावा ही आमच्या ध्येय धोरण आहे. बघा, विरोधाचं आव्हान तर संपूर्ण झालं आहे, कारण जनतेने त्यांना नाकारलं आहे. पुढे पुढची जी पॅनल होती त्याच्यावर काय काय आरोप होते हे मी सांगण्याची गरज नाही. जनतेने त्या सर्वांच्या बॅकग्राऊंड बघून, त्याची पार्श्वभूमी बघून लोकांनी भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवून आमच्या चारही नग उमेदवाराला नगरसेवक निवडून दिलेला आहे, हेच आपण बघू शकता.